नमस्कार, नवीन दिवस नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. ही सकाळची वेळ आहे. ब्रेकफास्ट वगैरे झाला आहे मुलांचा आणि माझं जेवण पण झालेलं आहे. ऑलमोस्ट 11, 11:30 होऊन गेले असतील आणि ह्या दोघांची थोडी मस्ती चालली होती, तर मी पण त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करत होते. आज जेवणामध्ये आहे कोबी, कारण माझ्याकडे भरपूर कोबी उरलेला आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे कोबीचंच आज पूर्ण मेनू आहे लंचमध्ये. आणि इथे आर्या तिच्या टेडीबरोबर एन्जॉय करते आहे. तर कोबीमध्ये होती कोबीची भाजी आणि कोबीची भजी. असं करून मी तो कोबी फायनली सगळा संपवलेला आहे. आणि कोबीची भजी आम्हाला सगळ्यांनाच आवडते आणि त्याच्यासोबत हे योगर्ट आहे, हे पण फार छान लागतं इकडे. तर हे भजी जे आहे ते तुम्हाला मी ओपन करून दाखवते. ह्याच्यामध्ये मी कोबी आणि कांदा असं मिक्स करून बाकीचे सगळं आपलं बेसन, धणापूड, जिरापूड असं सगळं, लाल तिखट वगैरे, मीठ असं टाकून मी ती बनवलेली आहे आणि खूप मस्त लागते खायला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं होतं आणि मुलं जरा वेळ झोपली होती. आणि आपली ही जी कोबीची भाजी आहे त्याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केली होती. तर दुपारच्या नंतर थोडा वेळ पण होता माझ्याकडे, तर म्हटलं आता काय करूया, तर म्हणून मी जरा थोडं क्लिनिंग करत होते, कारण मला संडेला यावेळेला वेळ मिळालाच नव्हता काही क्लिनिंग करण्यासाठी. थोडं बिझी शेड्यूल चाललेलं आहे आणि इथे थोडं काही प्रॉब्लेम्स वगैरे चालले, तर तुम्ही न्यूजमध्ये बघत असालच, तर त्याच्यावर मी नाही बोलत आहे. तर आमचे थोडेसे काही प्रोग्राम्स होते मागच्या विकेंडला, त्याच्यामुळे काही वेळच मिळाला नव्हता क्लिनिंगला. तर आज फायनली जरा ग्रोसरी वगैरे आली होती, ती मला थोडी व्यवस्थित लावायची होती. तर पहिल्यांदा मी व्यवस्थित क्लीन करून घेतला फ्रीज आणि नंतर हे सगळं अरेंज केलेलं आहे. डीप क्लिनिंग वगैरे असं काही मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे, <laughs> कारण तो सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने करतात. फक्त मी जे माझं नेहमीचं जे सगळं सामान आहे ते फक्त मला क्लीन करून व्यवस्थित लावायचं होतं. हे जे तुम्हाला सगळे मसाले दिसत आहेत, जे स्पेसिफिकली एव्हरेस्ट ब्रँडचे आहेत, जे मी इंडियावरून आणलेले आहेत, कारण इथे एव्हरेस्ट ब्रँडचं मसाले नाही मिळत आणि मला तेच आवडतात. तर मी ते सगळे मसाले मी ऑलरेडी इंडियामधून घेतलेले होते आणि हे सगळं व्यवस्थित मी क्लीन करून व्यवस्थित लावलेलं आहे. त्याच्यानंतर मी पण जरा वेळ आराम केला आणि नंतर संध्याकाळची वेळ होती, तर थोडा मुलांना घेऊन म्हटलं बाहेर फिरायला जाऊया. आणि आज वेदर पण खूप मस्त होतं, किती छान ऊन पडलं होतं आणि दोघांना आता काय मजाच फिरायला जाण्यासाठी. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.